जे सीयूसीचे सहाय्यक आयुक्त आहेत निलेश म्हात्रे, हे मूग गिळून गप्प आहेत. तर सीयूसीचे सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रेजी, आपण याच्यामध्ये जर फुटामागे वसुली केली नसेल तर तत्काळ यावर कारवाई करावी. अनिल कुमार पवार यांनी वसई विरारला पिळून खाल्लं, शेवटी उरलेलं खरकटं सुद्धा वसई विरारकरांना ठेवलेलं नाहीये, या भ्रष्टाचाराने खोदून काढलं. परंतु सध्या जे आयुक्त आलेत नवीन, माननीय मनोज सूर्यवंशी साहेब, किमान ह्यांच्या कार्यकाळात तरी अनधिकृत बांधकाम किंवा भ्रष्टाचाराला आळा घातला जाईल की नाही यावर देखील शंका निर्माण होते. कारण पेल्हारमध्ये मायकल कंपाऊंड, चौधरी कंपाऊंड आणि रिचर्ड्स कंपाऊंड या तिन्ही ठिकाणी अनधिकृत बांधकामं एवढ्या मोठ्या प्रमाणावर सुद्धा सुरू आहेत की ज्या अनधिकृत बांधकामामुळे एक सहाय्यक आयुक्त सस्पेंड झाला होता, मोहन संखे, ज्यांनी या बांधकामामध्ये पैसे ट्रेनमध्ये घेतले, बसमध्ये घेतले, असे कुठे 2 लाख घेतले, कुठे 5 लाख घेतले आणि त्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर ते सस्पेंड झाले. आणि त्या बांधकामाला अजित मुठे जेव्हा उपायुक्त होते त्यांनी धडक कारवाई घेऊन तोडलं होतं. परंतु आता पुन्हा तेच बांधकाम उभं राहतंय किंवा मायकल कंपाऊंडमध्ये लाखो स्क्वेअर फीटचं बांधकाम सुरू आहे, चौधरी कंपाऊंडमध्ये बांधकाम सुरू आहे, परंतु त्यावर स्थानिक आमदार विलास तरेजी आणि सहाय्यक आयुक्त जे सीयूसीचे सहाय्यक आयुक्त आहेत निलेश म्हात्रे, हे मूग गिळून गप्प आहेत. तर माझं आणि मनोज सूर्यवंशी साहेब यांना या बांधकामाबद्दल माहिती आहे की नाही याबद्दल मला फारशी माहिती नाही, परंतु उद्या त्यांची पर्सनल मी खाजगी भेट घेऊन या बांधकामावर कारवाई करण्याची मागणी मी त्यांना करणार आहे. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगू इच्छितो की ज्या बांधकामामुळे पालिका अधिकाऱ्यांचं सस्पेन्शन झालं, पालिका अधिकाऱ्यांची पालिकेची बदनामी झाली, ते बांधकाम पुन्हा त्याच जोमाने उभं राहतंय, परंतु कुठलाही अधिकारी या बांधकामावर कारवाई घ्यायला तयार नाही. माननीय निलेश म्हात्रे आणि आमदार विलासजी तरे या दोघांनी या बांधकामावर लक्ष घालावं आणि ही बांधकामं तोडावीत, कारण सध्या रस्त्यांची अवस्था इतकी वाईट झालेली आहे, त्याच्यावर देखील लक्ष नाही. त्यामुळे दुसरं गोष्ट, बांधकाम वाढतंय त्यावरही तुमचं लक्ष नाही. नक्की करतायत तरी काय की कुठेतरी आमदारांचा एखादा माणूस याच्या मागे वसुली करतोय का, हा कुठेतरी प्रश्न निर्माण होतो. पुन्हा एकदा माझं एकच म्हणणं आहे की पेल्हारमधील अनधिकृत बांधकामावर आळा घालणार कोण, कारवाई करणार कोण? सीयूसीचे सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रेजी, आपण याच्यामध्ये जर फुटामागे वसुली केली नसेल तर तत्काळ यावर कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाला सामोरे जावे. धन्यवाद.